चला, काय तो परिसर, बाबा बाबा बाबा.
मागे
हे मदगे सर, चला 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 चला. हे आमचा संतोष, हा वडापाव खाऊन संतोष झाला आहे, त्यामुळे तो काय चालू नाही, गडी हळूहळू झाला आहे.
संतुष्ट
वडापाव खाऊन संतुष्ट झाला.
संतोष झालाय तो, संतोष संतोष झाला वडापाव खाऊन, त्यामुळं हा मॅटर आहे. चला बाबा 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 बाबा, काय ती झाडं. हा संतोष, संतोष तो काय म्हणणं आहे ह्या विषयावर? हा हे ते शिखर, हेच ते आपण काय म्हणतो आहे याला सर, आपण कोणत्या डोंगरावर आलो आहे? शिंगी, शिंगेश्वर. शिंगेश्वर म्हणजे ते एक महादेवाचं स्वरूप समजलं जातं. चला, हे दोन्ही साईडने अशी गवताची पातं निकाल टोचतात बिनकुल कुसळ. आणि चला आता कसं जागेवर आलो. हां, आता एवढा लांबून आलो आहे, त्या पवनचक्क्या बी दिसून नाही राहिल्या. इथून आलो आहे, लय लांबून आलो. हां हां, येट येटसनी एक मोठी पवनचक्की दिसू राहिली,
येठ रे येठ येठ आहे.
झूम करून दाखव.
तिथं आम्ही गाडी लावलेली आहे.
इथून आलेलो आम्ही. कुठे रे, कुठे गेली?
हां, या पवनचक्कीच्या लय लांबून आलो आहे.
बघा, इथून ट्रॅकिंग केलेली आहे आम्ही इकडे.
अरे सगळा कॅमेरा झाकून ठेवला ना तू भेंड्या, काय करून राहिलं बे?
बघा, इथून आलेलो आहे आम्ही इथून.
लय लांबून आहे, टेन एक्सनी झूम केलं तरी ते दिसत नाही, म्हणजे किती लांबून आलो असेल याची कल्पना करावी.
पहिला तरी व्हिडिओ काढून घेतला ना, नंतर जरी बोललो ना आपण.
आणि नाही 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 नाही, चला चालू याच्यातच मजा, त्याला काय मजा.
येतच नाही. येते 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 हे येतच नाही.
येठा आलो आहे.
देख देख
हां, देखला देखला देखला, लय लांबून आलो आहे, वाईस लांब आहे का ते?
देखला कुठं
येटं दिसून नाही राहिलं, उन्हामुळे सगळा लोचा झाला आहे. चला डवरेस डवरेस, कॅमेरा थोडा पुसून काढतो, वाईस खराब दिसू राहिलं.
ते तेवढे गेलं निघून.
हम्म, आता वाईस चांगलं दिसू राहिलं. चला बरं, येटसनी मी उडी नाही मारू शकत कारण हातात मोबाईल आहे, निकाल पडलो तर अवघड होईल.
पडला तर इथं झाडा जाऊन अडकतोय.
<laughs> येटसनी झाड आहे, हे सगळ्या साईडनी झाड आहे, एक छोटीशी पाऊलवाट आहे, बाकी काहीच नाही. <clears throat> चला, हा गाड बारा सुटली आहे, पण येटसनी दिसणार नाही, लय लांब आहे ते, पण फक्त ऐकू येते आडगाव.
हे येतच नाही. आडगाव आहे, हे आडगावची आज जत्रा आहे.
ही आडगावची जत्रा आहे येट. हा
आणि इथं बैलाच्या धुंदी लागल्या नाही.
हा, संत्या ते गडी मोर गेलं पळ.
संतोष, हे कमी कर रे बाळा आमचं.
चला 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 चला, उशीर झाला, चला चला.
कमी कर.
आता हा शेवटचा टप्पा आणि शेवटच्या टप्प्याने वर चढतोय आपण.
शेवटच्या टप्प्यातला दुसरा टप्पा.
<laughs> शेवटच्या टप्प्यातला पहिला टप्पा. चला, हे आमचे मधगे सर मोरच आलेत, कारण आमचा मोरक्या म्हणजे खतरनाक माणूस. <laughs> चला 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 चला. हम्म, जॅम गरम झाल्यामुळे हे जॅकेट असं वरून टाकले, टी शर्ट अंगो. हे मागं आमचं संतोष मदगे. संतोष कुठे गेला? हेर माग हाय. हा, संतोष म्हणला होता ते बरोबर होतं. शेवटच्या टप्प्यातला दुसरा टप्पा होता तो, आणि हा शेवटचा पहिला टप्पा आणि शेवटचा टप्पा. आता इथून डायरेक्ट वर जायचं, हेटसने वर जायचं आहे. चला सर, व्हिडिओ चालू आहे, चला तुम्ही, चला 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 चला.
एकदम भांगार कोण.
आणि नितीन सर तुम्ही वर चला बरं,
ओके राघुजी,
वाईस दिसून नाही राहिलं.
जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे कॅमेरामॅनचा असलेला मूड.
<laughs> हे आमचा गणूस, हा संतोष, हा खाऊन संतोष झाला आहे. आणि हे मदगे सरांनी चष्मा बदलला, आता काहीतरी करामत करू शकतात मला असं वाटते. चला गणू, सटाकला तर तुला माहिती आहे ना काय होईल. हा गोंडा, गणूचा गोंडा सटकला.
गोंडा होईल.
संतोष चल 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 चल. हम्म,
हाय दिपराज.
थांबा, मला वर हेरू द्या, मला काय दिसू नाही राहिलं. मी सटकलो तर वांदा होईल, वांदा होईल.
हा सटकली. तू सटकला तर सगळी टीम सटक.
हा हा, यहाँ से गिरे, हाँ हाँ, इस चोटी से गिरे ना
हे हाय.
काय ते वेले,
तो माला की एक गोटी नहीं बचेगी. हे बघ संतोष, चल.
हे बघा औषधी वनस्पती.
औषधी वनस्पती, पण ते कसे त्याचा वापर कशासाठी होते हे पण माहीत नाही, पण औषधी वनस्पती आहे.
ह्याचा वापर होतो पाय सुजल्याने, ज्याचे पाय सुजले असतील त्याने हे फुलं फुलाचा रस करून चोळायचा पायांना आणि पोचलेलो आपण.
हां, चोळावे. धन्यवाद. हर हर महादेव गर्जना करत आम्ही इथं खेड तालुक्यातील सर्वोच्च शिखरावर पोचलेलो आहे. हे आमचे मदगे सर. चला चला मोर्चा बाजूने हेरू.
मला सांग, जर मंदिर परत बांधायचं म्हणजे काय केलं?
चला पोचलो आहे.
हा रस्ता आणायला आले तर
मंदिर परत बांधायचं म्हणलं तर हेटसनी क्रेन वापरायला लागेल. चला, हे सुरुवातीला एक जुन्या पद्धतीची मोडकी पिंड आहे. त्याच्यानंतर एक महादेवाचं नंदी
जाऊ काय?
असं म्हणलं जातं आणि ही महादेवाची पिंड.
जा की.
आमचे नितीन मदगे सर आतमध्ये गेलेले आहेत पहिले. मदगे सर टर टर्न मारून या त्या साईडने जरा, त्या साईडने फिरून या.
नाही जागा नाही.
जागा नाही, दिसून नाही राहिलं.
आहे आहे.
हेच पिंड आहे, बाकी काही नाही.
पैसे घ्या,
ओम नमः शिवाय. चला, ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे इथं.
पैसे घ्या ना ते.
चला चला चला. सरांनी माझं नाव दोन वेळा चेंज केलेलं आहे, तरी सरांचं आभार व्यक्त करतो मी. आणि सरांनी सरांनी काहीतरी इथं ठरवलं आहे आणि घंटा कोणी वाजवला नाही अजून.
त्याला राग आला आता आता.
ते घंटा वाजवून बघतो. ओके, आवाज खणखणीत आहे. आणि हे बघा, हे सर म्हणले जुना फोटो काढला आणि परत नवीन फोटो करायचे त्यांना, त्यामुळे आता व्हिडिओ इथं स्टॉप करत आहे. धन्यवाद. हे सगळे बसून फोटो काढले आहेत आणि आता इथून रिटर्न चालू आहे.
फोटो काढलेले आहेत आणि दीपराजने घंटा वाजून
चला, हे आमचे संतोष.
सफर पूर्ण केलेला आहे, ट्रॅकिंग पूर्ण केलेलं आहे.
आणि हा शिखरचा यशस्वीरित्या पूर्ण झालं, शिखर चढलेलं आहे. टायमिंग काय झालेलं आहे तुम्हाला प्रॉपर टायमिंग दाखवतो. इथं मोबाईलला टायमिंग अंधारात जरा बघावं लागेल. अकरा वाजून छत्तीसला आपण प्रॉपर पोचलेलो आहे.